लग्नात निमंत्रणाशिवाय जेवण करणं महागात, दोन वर्षापर्यंतचा होऊ शकतो तुरुंगवास. लगीन सराईला सुरुवात झाली आहे. आजूबाजूला एखादं लग्न असेल तर अनेकजण न बोलवताही उपस्थिती लावतात. वरपक्ष अथवा वधूपक्षाचं काही देणं घेणं नसताना अनेकजण लग्नात येतात, जेवण करतात आणि तिकडून कल्टी मारतात. तुम्हीही अशी चूक करत असाल तर सावधान, कारण या छोट्याशा चुकीमुळे तुम्हाला दोन वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. होय, एखाद्या कार्यक्रमाला आमंत्रण नसताना उपस्थिती लावल्यास गुन्हा दाखल होऊ शकतो. इतकेच नाही तर दोन वर्ष तुरुंगात जावं लागू शकतं. गेल्या महिन्यात उत्तर प्रदेशमध्ये लग्नाला न बोलवता गेल्यामुळे दोन जणांना अटक करण्यात आले होते. लग्नात मोफत जेवण केल्यामुळे दोन जणांना उत्तर प्रदेशमध्ये अटक करण्यात आली. फुकटात जेवण करणं या दोघांना महागात पडलंय. त्याचं झालं असं की LUCKNOWमध्ये एका लग्नात दोन जणांनी हजेरी लावली. त्यानंतर पोटभर जेवणही केला आणि बिनधास्त डान्स केला. त्यांचा डान्स पाहिल्यानंतर लग्नातील काही लोकांना त्यांच्यावर संशय आला. काही जणांनी या दोघांना ताब्यात घेतलं आणि पोलिसांना बोलवलं. त्यांची विचारपूस केली असता ते लग्नातील दोन्ही बाजूकडच्या कुणाच्याच ओळखीतले नव्हते. पोलिसांनी त्या दोघांना अटक केली. त्यानंतर त्यांची रवानगी थेट तुरुंगात झाली. Bureau report, S B N Marathi, Lucknow.